ताजा व महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा मालेगाव तालुक्यात एक अजब कारभार समोर आलाय तालुक्यातील दाभाडी वजीरखेडे हा खराब असलेला रस्ता मंत्री दादाजी भुसे यांच्या आमदार विकास निधीतून बनवला गेला तो अद्यापही सुस्थितीत आहे असे असताना सुद्धा धुळे लोकसभा संघाचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे हे त्यांच्या विकास निधीतून कोट्यावधी रुपये खर्च करून हाच बनवला गेलेला रस्ता ते आपल्या जवळच्या ठेकेदाराला काम देऊन पुन्हा बनवत असल्याचा आरोप तेथील शेतकऱ्यांनी केला आहे त्याच परिसरातील आजूबाजूचे खराब असलेले रस्ते ते न बनवता गेल्याच वर्षी आमदार विकास निधीतून बनवला गेलेला व चांगल्या सुस्थितीत असलेला रस्ता तोच पुन्हा का बनवत आहेत असा संतप्त सवाल शेतकरी विचारत आहेत त्या परिसरात शंभर टक्के शेतकऱ्यांचं वास्तव्य असून या रस्त्याच्या दळणवळणासाठी शेतकऱ्यांना उपयोग होत असला तरी त्या ठिकाणचे इतर रस्ते हे खराब आहेत त्या रस्त्यांवरून रात्री पहाटे शेतकरी भाजीपाला वगैरे आपला शेतीमाल विकण्यास बाजारात नेत असतात असे असताना रोज त्या ठिकाणी छोटे मोठे अपघात देखील होत असल्याचे सांगण्यात येते मालेगाव शहराचा विचार केला तर काँग्रेस नेते एजाज बेग यांनी देखील खासदार सुभाष भामरे यांच्या विकास कामांबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे त्याचबरोबर सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा त्यांना मालेगावकरांकडून प्रश्न विचारले जात आहेत की केंद्र व राज्य सरकारच्या चारशे पन्नास कोटी रुपयांच्या विशेष अनुदानातून मालेगाव म्हलदे व सायनेश्वारात पंधरा हजार घरकुल योजना मंजूर होऊन चौदा वर्षापासून तिचे कामही सुरू आहे या कामाबाबत होत असलेली दिरंगाई निकृष्ट दर्जा याबाबत खासदार भामरे यांनी दहा वर्षापासून संसदेत एकदाही का आवाज उठवला नाही की संबंधित दोषींवर कारवाई करण्याची मागणी तसा लेखी व्यवहार देखील केला नाही या महत्त्वाच्या करोडो रुपये खर्चून पंतप्रधान मोदींच्या स्वप्नातील भारत निर्माण करण्याच्या घरकुल योजनेच्या कामांकडे दुर्लक्ष करणे ही आपली निष्क्रियता म्हणावी का असा संतप्त सवाल देखील मालेगावकर विचारत आहेत वृत्तसंकलन विभाग गर्जना न्यूज मालेगाव माझं नाव श्री अंबूदादा उर्फ पुक नारायण निकम फळबाग बागायतदार प्रगतीसिंह शेतकरी दाभडी माझ्या ह्या रस्त्याबद्दल तक्रार अशी आहे की हा रस्ता दाभाडी खेडा रोड आहे त्याचा कोड नंबर आहे ग्राम एकशे पस्तीस हा रस्ता मागच्या वर्षी एकदम दुरावस्था झाली होती आम्ही सगळे फळबागायतदार शेतकरी गेलो मंत्री साहेबांकडे गारहाणी केले मंत्री साहेबांनी त्यांच्या आमदार विकास निधीतून त्वरित फंड मंजूर करून हा रस्ता बनवून दिला आणि ठेकेदारांनी सुद्धा प्रामाणिकपणे रस्त्याचं चांगलं काम केलेलं आहे आजही कुठेही त्याचा रस्त्याचा खराब झालेला दिसत नाही पण आताच आम्हाला समजलं की ह्याच रस्त्यावर खासदार सुभाष भामरे यांनी काही कोट्यवधी रुपये मंजूर करून परत हा रस्ता बनवून बिलं काढण्याचा आणि कोणीतरी हितचिंतक ठेकेदाराला काम देण्यात आल्याचं समजतं कारण ह्या रस्त्यावर परत खर्च जास्त होणार नाही एखादा लेअर देऊन बिलं काढता येतील मग मालेगाव तालुक्यात काय दाभाडी परिसरात सर्व फळ बागायतदार मार्केटला जातात मग ते बाकीचे रस्ते खराब आहेत त्यांच्याकडे का लक्ष गेलं नाही खासदार साहेबांचं किंवा ठेकेदारांचं तसच आता माझ्यापासून अंतरावर एक शंभर मीटर अंतरावर एक नाला आहे नाला आहे त्याचा सुद्धा पूल आत्ताच मंत्री साहेबांनी मंजूर केलेला आहे आताच्या ज्या बजेटमध्ये धरलेला आहे तो लोणा माझं नाव सचिन शोमन पवार मी राहणार पिंपळगावचा माझं क्षेत्र आजंग मध्ये येतं पाडीजून शेजारी तर माझं येणं जाणं जास्त मालेगावला आहे भाजीपाला विकणं भाजीपाला मार्केटला रोज घेऊन येणं आमच्या आजूबाजूला आज सगळे शेतकरी येतात भाजीपाला वगैरे फळ आहेत आहे त्यांची पपई ऍपल बोर आहे डाळी तर आमचं असं म्हणणं आहे की जो रस्ता खराब आहे तो बनवला पाहिजे आणि जो रस्ता चांगला काही गरज नाही खर्च करण्यापेक्षा जो खराब रस्ता येतो तिथे बनवा आहे सगळ्या शेतकऱ्यांची खासदार साहेब आहे धुलिये की व आखरी आखरी आहे जब बुझता है ना तो फडफड करता तुमक आखरी मी समजतो साहेब उनको तिकड बिनी देण्यात आली आहे डॉक्टर सुभाष भामरे साहेब हमारे इस एरिए के ग्रुप पार्लियामेंट है मैं इनकी भी मजम्मत करता मजम्मत करता मजम्मत करता क्योंकि ये पूरे आज जब से वो चुन के आए ठीक है मालेगाव का इन्होंने काम कुछ नहीं किया वो बात अलग है